पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप होणार आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये सरकारच्या विरोधामध्ये सर्व मित्रपक्ष जे विरोधी पक्षामध्ये आहेत हे एकत्र येऊन सत्याचा मोर्चा काढणार. या मोर्चाचा पाठीमागे एकच आहे की निवडणूक आयोगाचा चाललेला भोंगळ कारभार आणि त्याच्यामध्ये आलेली ही नावं जोपर्यंत वगळत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका असा विरोधी पक्षाने आता सूर एकवटलेला आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये ही या प्रत्येक पक्षाचे प्रतिनिधी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार की उद्याचा मोर्चा नक्की असणार तरी कसा. दादा, काय सांगाल, उद्या महत्वाचा मोर्चा आहे, काल राजसाहेब ठाकरेंनी पण सभा घेतली होती, याच्याबद्दल ही त्यांनी सांगितलं की फार मोठ्या संख्येने उपस्थित राहा, काय सांगाल आपण?
खरोखर आहे की तुम्ही बघत असाल की महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या भारता देशामध्ये जे विटंबना चालली आहे, म्हणजे मतदारांची विटंबना, ह्याच्या विरोधात आम्ही त्या ठिकाणी आम्ही उद्या सर्व पक्षीय, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, उबाठा गट वगैरे, आम्ही सगळं मनसे, हे सगळे त्या ठिकाणी न भूतो न भविष्य असा हा मोर्चा होणार आहे. तुम्ही बघा, नागरिक त्रस्त आहेत. एका बाजूने मोठे मोठे दावे करायचे, मतदान करा, मोठे मोठे होल्डिंग जायचे, करोड रुपये त्याच्यावर खर्च करायचा आणि मतदारांची विटंबना करायची, हे मला वाटतं जगामध्ये पहिल्यांदा होतं आहे भारतामध्ये. त्यामुळे त्याच्या विरोधात मतदार प्रॉपर त्याचं मतदान व्हावं, क्रिस्टल क्लिअर व्हावं, जेणेकरून पारदर्शकता पाहिजे, जेणेकरून मतदान कोण करतोय, कुठे करतोय. आणि हे भाजपचे काही पदाधिकारी, नगरसेवक हे लोक चार चार पाच पाच ठिकाणी आपलं म नोंदणी करून ठेवत आहेत. तर म्हणजे भाजप कार्यालयामधून जी नोंदणी झाली याचं स्क्रुटनी व्हायला पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतंय की उद्याचा जो मोर्चा ना भूतो ना भविष्य होईल. सन्माननीय राजसाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि सगळे पक्षीय नागरिक पण उतरणार आहेत. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये बदल होईल हे या तुमच्या माध्यमातून सांगतो.
नाही, नक्कीच आपल्या पक्षाच्या मार्फत मीरा भाईंदरकरांना काय सल्ला द्याल की उद्या ह्या आंदोलनामध्ये सहभाग होण्यासाठी?
मी फक्त या नागरिकांना एवढंच विनंती करतो की आपलं मतदान, आपण हक्काचं मतदान जे आहे ते प्रॉपर चॅनलने व्हावं या उद्देशाने हा मोर्चा काढलेला आहे. त्यामुळे नागरिकांच्या हितासाठी आज जे मूलभूत सुविधा तुम्हाला जे पाहिजे असतील आणि डुप्लिकेटगिरी जी चालली आहे ते कुठे बंद व्हावी यासाठी नागरिकांनी पण त्या ठिकाणी उत उतरायला पाहिजे. आम्ही सर्व पदाधिकारी मीरा भाईंदरमध्ये सर्व पक्षाचे लोक आम्ही उद्या त्या ठिकाणी पोहोचणार आहोत आणि जास्तीत जास्त लोकांनी पण त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा ही त्यांना मी नम्र विनंती करतो.
आता काय सांगाल, निवडणूक आयोग जर अशा प्रकारे जर वागत असेल आणि लोकांच्या हिताचं म्हणजे लोकशाही धोक्यात आणण्याचं काम जर करत असेल तर या विरोधामध्ये उद्या सत्याचा मोर्चा निघणार आहे. मीरा भाईंदरमधनं ही किती जनता निघणार आहे आणि किती वाजता निघणार आहे आपल्याला माहिती द्याल?
मी प्रथमतः तुम्हाला हेच सांगेन की काही वर्षापूर्वी आत्ताचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन. आज ते सत्य झालेले पुन्हा कसे आले याची प्रचिती आलेली आहे. कारण लोकांना कळलं ते पुन्हा येईन कसे का म्हणाले, कारण त्यांच्याकडे ही यंत्रणा होती, कारण ते वोट चोर मुख्यमंत्री आहेत हे सिद्ध झालेले आहेत. आणि कित्येक नेत्यांनी आता तुम्हाला पारदर्शकता दाखवत आहेत की वोट कशी चोरी झालेली आहे. त्याच्या सत्याच्या उद्याच्या मोर्चामध्ये मीरा भाईंदरच्या स माझ्या तमाम जनतेला पक्ष सोडून मी माझ्या पक्षातले सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रत्येकाला आवाहन केलेलंच आहे, परंतु मीरा भाईंदरच्या नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातील जनतेला विनंती करतो, उद्याच्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. आपलं भविष्य उज्ज्वल करण्याची ही सुवर्ण संधी आहे, कारण या चोर सरकारच्या विरोधात आवाज उठवण्याचा उद्याचा हा प्रयत्न आहे. आणि सर्व पक्षीय मला वाटते ब ज्यांनी आता जे सत्तेत बसलेले आहेत ते पुन्हा बोलतात की आम्ही पुन्हा येईन. आता जे मुख्यमंत्री होते ते आता माजी झाले, त्या आजी जे माजी होणार आहेत ते पुन्हा बोलतात की आम्ही पुन्हा येईन. कारण यांच्याकडे यंत्रणा आहे, हे दुबार नावं करतायत, हे डुप्लिकेट नावं करतायत, हे मशीन चोरीमध्ये करतायत. त्याच्या विरोधात आपण हा उद्या एक मताने एका ताकदीने मुंबईला जाणार आहोत.
दादा, काय सांगाल, वोट चोरीचा जो प्रकार आहे हा मीरा भाईंदर शहरामध्ये तुम्ही काँग्रेसने पुढाकार घेऊन हा काढलेला आहात. एकाच घरामध्ये चोवीस चोवीस छत्तीस छत्तीस असे लोक मिळतात, काही भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे दोन दोन ठिकाणी मिळतात. आज ह्या संपूर्ण भोंगळ कारभाराच्या विरोधात उद्या मुंबईत तुम्ही एकवटणार आहात, काय सांगणार आहात?
उद्या बऱ्याच दिवसापासून हा अवेटेड मोर्चा होता. सर्व पक्षीय विरोधी पक्षातले आम्ही सर्व पक्ष एकत्र घेऊन हा मोर्चा काढतोय. पक्षाचे सर्वोच्च नेते असतील ते म्हणजे राहुल गांधीजी असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष असतील, सकपाळ साहेब असतील, आमचे नेते मुझफ्फर हुसेन साहेब असतील, या सर्वांनी मिळून हे ठरवलेला मोर्चा आहे आणि याची गरज सुद्धा आहे, देशाला राज्याला गरज आहे. वारंवार सर्व पक्षाच्या लोकांनी सांगितले की वोट चोरी होते. मीरा भाईंदरमध्ये तर मीरा भाईंदर काँग्रेसने दाखवून दिलं की महापौर, माजी महापौरांच्या दोन विधानसभा क्षेत्रात नाव आहे आणि त्याचा कसा दुरुपयोग या लोकांनी केलेला आहे हे पण दाखवण्यात आलं. आम्ही वारंवार वन फोर्टी एकशे सेहेचाळीस असो, एकशे पंचेचाळीस विधानसभा क्षेत्र असो, त्यामध्ये सुद्धा त्यांना जाऊन दुबार मतदारांची यादी आम्ही दिली तरी अजून दुबार मतदारांची नावं कमी होत नाही. वन फोर्टी सिक्समध्ये आम्ही त्यांना सांगितलं दुबार मतदारांची नावं रद्द करा, ती सुद्धा केली जात नाही. पत्त्याशिवायचे मतदार, घर क्रमांकाशिवायचे मतदार, अशी बरेच गोष्टी यादीमध्ये आढळत आहेत. आणि आम्ही सांगितलेलं कुठल्याही गोष्टीवरती आतापर्यंत इलेक्शन कमिशनने कारवाई केली नाही. उलट आजच मिळालेलं पत्र असं आहे की वन फोर्टी सिक्सकडनं एकशे सेहेचाळीस विधानसभा क्षेत्राकडनं की आम्हाला तुम्ही तक्रार दिली, परंतु आमच्याकडे कुठलीही यंत्रणा अशी नाही जी आम्ही दुबार नावं शोधू शकतो. तुमच्याकडे जर यादी अवेलेबल असेल, नावं अवेलेबल अवेलेबल असेल तर तुम्ही आम्हाला यादी द्या. हा केवढा मूर्खपणाचं उत्तर त्याने दिलेलं आहे. एक प्रकारे इलेक्शन कमिशन जे आज भाजपाच्या ताब्यात आहे, भाजपाच्या इशाऱ्यावर चालतंय, अमित शहाच्या आणि मोदींच्या इशाऱ्यावर चालतंय, इथे फडणवीसांच्या इशाऱ्यावर चालतंय, जे लोक वोट चोरी करून सत्तेत बसलेले आहेत, या लोकांनी इलेक्शन कमिशनला आपल्या हातातली कठपुतली केली आणि त्याच्या विरुद्ध हा त्याच्या विरोधात हा मोर्चा आहे. अत्यंत सर्वसामान्य मतदार सुद्धा आज इथून जाता येता आमच्या ऑफिस समोरून लोक बघून जातात की ही सिग्नेचर कॅम्पेन कधीच आहे ते आम्हाला सांगा, वोट चोरीचा मोर्चा कधी आहे ते आम्हाला सांगा. तर उद्याच्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने लोक जमा होतील. जसं संदीपजी बोलले, न भूतो न भविष्य असा तो मोर्चा आणि अशी लोक त्या ठिकाणी जमा होतील असं आम्हाला वाटतंय. आणि आम्ही सगळेजण मीरा भाईंदर काँग्रेसतर्फे आम्ही तेथे पोहोचणार आहोत.
दादा, काय सांगणार, उद्या जो सत्याचा मोर्चा निघणार आहे याच्यावरती आता भाजपाचे जे नेते आहेत प्रवीण दरेकर यांनी टीका केली आहे की जे विरोधी पक्ष सत्तेच्या मोहासाठी उद्या आंदोलन करतात अशी त्यांनी टीका केली, त्यांना काय उत्तर द्याल?
मुळात हा सत्याचा मोर्चा असत्याच्या विरोधात आहे आणि सत्तेचा मोह कोणाला आहे ते सगळ्यांना माहिती आहे. आज दोन हजार चौदापासून कोणाला सत्तेचा मोह आहे, दोन हजार चौदापासून पंधरा वर्ष झाली आज हे मतं चोरी करून, हे बघा ना ही टॅगलाईन काय, वोट चोर गद्दी चोर, मतं चोरी करून हे लोक सत्तेवरती आलेत आणि सरळ सरळ मतं चोरी केले. एका एका घरामध्ये पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे अशी मतं मतं आहेत. म्हणजे एखाद्या सर्वसाधारण माणसांचा मताचा जो हक्क आहे, अधिकार आहे, तो या लोकांनी हिरावून घेतलेला आहे. मला वाटतं हे खूप चुकीचं गोष्टी आहे. आज मताचा अधिकार हिरावून घेतला, उद्याला त्यांची घर प्रॉपर्टी लोक हिरावून घेतील. भाजपाच्या नावावरती सगळ्यात मोठा हा कलंक आहे. मी तर म्हणतो उद्याचा मोर्चा, जसं काल राजसाहेबांनी दाखवून दिलं की फक्त मतदार यादीमध्ये चोरी नाही केलेली आहे, त्या लोकांनी मशीनमध्ये पण मशीनमध्ये कशा प्रकारे मतचोरी होते तेही दाखवून दिलेलं आहे. यापूर्वी आमच्या आदित्यजींनी पण वरळी डोममध्ये ते डेमो दिलेलं आहे. हे लोक म्हणतात की आदित्यजी आज पप्पू आहेत. अरे सगळ्यात मोठे पप्पू तर तुम्ही आहेत, लोकांना उल्लू बनवतायत. आज चांगल्या चांगल्या माणसांचं, राहुलजींसारख्या माणसाचं नाव बदनाम करून आज हे मोठे झालेले आहेत. मला वाटते उद्याचा मोर्चा पूर्ण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारजी, त्यानंतर उद्धवजी ठाकरेंचा शिवसेना, काँग्रेस पक्ष आणि मनसे ह्या सगळ्यांनी आणि इतरही काही लोक म्हणजे पक्ष आहेत आमच्याबरोबर, ह्यांना मिळून एकत्र हा मोर्चा असेल आणि ना भूतो ना भविष्य हा मोर्चा असेल. मी सांगू शकतो, विनंती करतो सगळ्या नागरिकांना की आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सामील व्हा की ही आपली हक्काची लढाई आहे आणि मतदान हा आपला हक्काचा अधिकार आहे आणि तो आपल्यापासून कोणतरी हिरावून घे घेत असेल त्यासाठी तुम्हाला उद्या या मोर्चामध्ये सामील व्हायला लागेल. जय हिंद.
वारंवार विरोधी असलेले विरोधी मित्रपक्ष एकजुटीने सांगतात की वोट चोरी झालेली आहे, ते वारंवार त्याचा पुरावाही ते देत आहेत, परंतु निवडणूक आयोग मूक गिळून बसल्यासारखी आपली कामगिरी करत आहेत. आता उद्या सत्तेच्या मोर्चाने किती नेमका प्रकार पडणार आहे आणि ही निवडणूक आयोग पुन्हा एकदा जागे होणार आहेत का, हा येणारा काळ सांगेल. आज हे आपल्यासोबत होते मीरा भाईंदर सर्वातील सर्व विरोधी मित्र पक्षाचे प्रतिनिधी होते. त्यांनी सांगितलं आणि मीरा भाईंदरकरांना आवाहन सुद्धा केलं की फार मोठ्या संख्येने उद्या आंदोलनामध्ये सहभाग व्हा, कारण हे जे आंदोलन आहे हे लोकशाही वाचवण्याचं आंदोलन आहे. आता नक्कीच उद्याच्या आंदोलनाला किती गर्दी असेल आणि उद्याचं आंदोलन काय नक्की रूप घेईल हा उद्याचा दिवस सांगेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल, मीरा भाईंदर.